ऐकूया काही ठळक घडामोडी. दहशतवादी कारवायांच्या विरोधात केंद्र सरकारने कठोर भूमिका घेतली असून दहशतवादाविरोधात जागतिक व्यासपीठांवर आवाज उठवण्याचं काम या सरकारने केलं आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलंय. ते आज राज्यसभेत ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेदरम्यान बोलत होते. इस्रो आणि नासा यांचा संयुक्त उपक्रम असलेल्या निसार या उपग्रहाचं आज संध्याकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपण होणार आहे. या उपग्रहाच्या माध्यमातून दर बारा दिवसांनी संपूर्ण पृथ्वीचं निरीक्षण केलं जाईल. राज्यातल्या I T I अर्थात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये नवीन अभ्यासक्रम सुरू करायला केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. त्यानुसार आता सत्तर I T आयमध्ये solar technician, E V mechanic हे नवीन अभ्यासक्रम शिकवले जातील. ठाणे जिल्ह्यात मुंब्रा इथून ठाणे गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं चार कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत आणि दोघांना अटक केली आहे. अटक झालेल्या दोघांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि न्यायालयानं त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी दिली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज एकशे चव्वेचाळीस अंकांची वाढ झाली आणि तो एक्क्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही चौतीस अंकांची वाढ नोंदवत चोवीस हजार आठशे पंचावन्न अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात.